नमस्कार मित्रांनो, चेतन पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं या ऊर्जा स्वरूप चॅनलमध्ये. जी हां, आज बोलणार आहोत आपण थ्री डी रियालिटीबद्दल. थ्री डी रियालिटी म्हणजे जेही तुमचे पाच सेन्सेस आहे, फाईव्ह सेन्सेस आहे, त्याने तुम्ही जे बघू शकतात, जे तुम्हाला जाणवतं, ते सगळं काही थ्री डी रियालिटी आहे. जसं की तुम्ही डोळ्यांनी बघू शकतात, जे आपले ज्ञानेंद्रिय आहेत पाच, त्या ज्ञानेंद्रियातून ज्या अस्तित्वाची तुम्हाला कल्पना येते ना मित्रांनो, खरं तर ते तुमची ही रियालिटी आहे, थ्री डी रियालिटी आहे. जसं डोळ्यांनी जे दिसतंय, नाकाने जो आपण श्वास घेऊ शकतो, तोंडाने जिभेने जी चव येते किंवा स्पर्शाने तुम्हाला जेही जाणवतं, या सर्व गोष्टींनी जे तुम्हाला बघायला मिळतं, जाणवायला मिळतं, अनुभवायला मिळतं, ते सगळं थ्री डी रियालिटी. आणि आज जेही तुमच्या आयुष्यामध्ये होतं आहे तर ते मी म्हणेल फेक आहे, अर्थात खोटं आहे. आता प्रश्न आपल्याला पडतो की खोटं कसं आहे? हे खोटं यासाठी आहे की प्रत्येक गोष्ट निरंतर बदलते आणि जी गोष्ट बदलते ती कायमस्वरूपी सत्य कसं असू शकते, नाही का? त्यामुळे थ्री डी रियालिटी ही फेक रियालिटी, कारण तुम्ही तुमचे पास्ट जेही थॉट्स आहे, बिलीफ्स आहेत, फिलिंग्स आहेत आणि ॲक्शन आहेत, त्या गोष्टींमधून जी गोष्ट आज तुम्हाला बघायला मिळते तर त्याचं बाय प्रॉडक्ट हे थ्री डी रियालिटी आहे. म्हणजेच भूतकाळात तुम्ही जेही अनुभवलेलं आहे, जीही फिलिंग क्रिएट केलेली आहे, जेही ॲक्शन घेतलेले आहे आणि जेही बिलीफ्स तुमचे मनामध्ये आहेत ते साठवून ठेवून त्यांचं एकत्रितपणे जे बाय प्रॉडक्ट आहे ते ही तुमची थ्री डी रियालिटी आहे जी तुम्हाला बघायला मिळत आहे. मग ही थ्री डी रियालिटी जर आता आवडत नसेल आणि त्याबद्दल आपण कंप्लेंट करत असू, तक्रार आणि किरकिर करत असू, तर मात्र ते अजून अधिकरित्या फ्युचरमध्ये अर्थात तुमच्या भविष्यकाळामध्ये वाढणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमची थ्री डी रियालिटी तुमच्या मनानुसार पाहिजे असेल तर तुम्हाला आजचे तुमचे फिलिंग्स, तुमचे थॉट्स, तुमचे बिलीफ आणि तुमचे ॲक्शन तुम्हाला बदलावावे लागतील मित्रांनो. त्यामुळे आज जी ही परिस्थिती उद्भवलेली तुमच्या आयुष्यामध्ये आणि त्याला बसून जर तुम्ही रिॲक्ट करत असणार तर मात्र त्याची शक्यता अधिक वाढून जाते भविष्यात तुम्हाला पुन्हा एकदा बघायला मिळण्यासाठी. त्यामुळे जर तुम्हाला तुमची ही थ्री डी रियालिटी बदलवायची असेल ना मित्रांनो, तर आजपासूनच तुमच्या या जुन्या तुमच्या आयडेंटिटीला इंटरप्ट करायला शिका आणि त्यानंतरच तुमचं भविष्य काहीतरी उज्ज्वल तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे थ्री डी रियालिटीमध्ये कितीही रिॲक्ट करून, कितीही भांडणं करून, कितीही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करून तुमची थ्री डी रियालिटी ही बदलत नसते मित्रांनो. त्यामुळे थ्री डी रियालिटी बदलवण्यासाठी खूप जास्त एफर्ट घेण्यापेक्षा आपण आपल्या फिलिंग्स, थॉट, बिलीफ आणि ॲक्शनला बदलवण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यामुळेच तुमच्या थ्री डीचा जो बाय प्रॉडक्ट असेल तोही तुम्हाला चांगला बघायला मिळेल. आपण जेही आजूबाजूला बघतोय आज, तर ते असं का होतंय, असं माझ्यासोबतच का घडलं, बाकीच्यांचं तर सगळं चांगलं चालू आहे, हे प्रश्न उद्भवणं साहजिकच आहे. पण आपण हा विचार करत नाही तर हे कशामुळे झालेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये नेमकं? कोणी तिराहित व्यक्ती येऊन आपल्या आयुष्यात ही गोष्ट घडवत नाहीये, आपणच आपली जी रियालिटी आहे ती खराब केलेली आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचा आढावा घ्या ना, तुम्ही पास्टमध्ये काय बिलीफ ठेवले होते, काय थॉट जनरेट केलेले होते. आणि थॉट एक एनर्जी आहे मित्रांनो, आणि ही एनर्जीच तुमचं भवितव्य, तुमचा आज, तुमचा भविष्यकाळ तुम्हाला कसा होईल हे ठरवत असतं. त्यामुळेच तुमच्या ॲक्शनमध्येही ती गोष्ट रिफ्लेक्ट होत असते. तुम्हाला जर थ्री डी रियालिटी तुमच्या मनासारखी हवी असेल तर आजच तुम्ही तुमचे थॉट, बिलीफ, ॲक्शन हा मंत्र जो आहे तो चेंज केला पाहिजे, डेलिबरेटली चेंज केला पाहिजे. अवेअर राहिलं पाहिजे की नाही नाही हे जे थॉट आहे ते माझ्या काही कामाचे नाही आहेत. जेही घडलं आहे, हे जेही घडतंय थ्री डी रियालिटीमध्ये, यामध्ये कुठेतरी माझाच हात आहे. ही रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा माणूस घेतो ना तेव्हा त्यानंतर त्याचं भविष्य बदलत असतं. म्हणूनच तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला हे बदलवावं असं वाटत असेल तर, किंवा ही जी परिस्थिती आज घडलेली आहे कुणाला ब्लेम करण्यापेक्षा आपण स्वतःकडेच ही गोष्ट बघितली पाहिजे. मी असे थॉट जनरेट केले त्यामुळे ही गोष्ट घडली, माझे बिलीफ्स असे होते म्हणून ही गोष्ट अशी घडली, माझे ॲक्शन्स असे होते म्हणून ही गोष्ट घडली. ह्या प्रत्येक गोष्टीची जेव्हा माणूस रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला सुरुवात करतो ना, त्यानंतर त्याचं भविष्य हे बदलत असतं मित्रांनो. आणि म्हणूनच थ्री डी रियालिटी ही फेक रियालिटी आहे. जेही तुम्ही तुमच्या पाच सेन्सेसने, तुमच्या ज्ञानेंद्रियाने जेही अनुभवत आहात ते खोटं आहे, कारण ते तुम्हीच स्वतः जनरेट केलेलं आहे, हे तुम्हाला कळालेलं सुद्धा नाही आहे. थॉट्समध्ये तेवढी पॉवर असते. जसा भीतीचा थॉट घेतला तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण एनर्जी टाकून देतो, कारण की आपण ते अनुभवत असतो आपल्या शरीराच्या आणि मनाच्या स्तरावर, आणि ते फील केल्यामुळे त्याची तीव्रता तुमच्या आयुष्यामध्ये वाढत असते आणि त्यामुळेच तसंच मॅनिफेस्टेशन तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जनरेट करत असतात. त्यामुळे थ्री डी रियालिटी जर बदलवायची असेल तर तसंच तुमची भावनांची तीव्रता पॉझिटिव्ह थॉट्सकडे वळायला पाहिजे मित्रांनो. आणि जेव्हा हे होतं ना, तुमचं आयुष्य देखील बदलवायला लागतं. त्याचं रिफ्लेक्शन स्वरूप आरशासमोर जसं आपण उभं राहतो, आपण जसे आहोत तसंच आरसा दाखवत असतो, त्याच पद्धतीने जेव्हा तुम्ही तुमचे एफ टी बी ए अर्थात फिलिंग, थॉट, बिलीफ आणि ॲक्शन बदलवतात ना, तर ते मिरर रिफ्लेक्ट करायला लागत असतं. अर्थात युनिव्हर्समध्ये जाऊन तेच रिटर्न तुम्हाला बघायला मिळत असतं. आज कुठल्याही तुमच्या आस्पेक्टमध्ये तुम्ही तक्रार करत असाल तर ते अट्रॅक्ट तुम्हीच केलेले आहे. ते पैशाच्या बाबतीत असू दे, करिअरच्या बाबतीत असू द्या, रिलेशनशिपच्या बाबतीत असू द्या किंवा हेल्थच्या, आरोग्याच्या बाबतीत असू द्या. हे झालं यामुळे कारण की तुम्ही कुठले तरी थॉट्स आणि फिलिंग्सला जास्तीत जास्त तीव्रता दिलेली कारण असल्यामुळे तुमचं हे भविष्य किंवा तुमचा आज तुम्हाला असा दिसतो आहे. तर हे बदलवण्यासाठी आपण एफर्ट्स घेतले पाहिजे. थ्री डीला आपण इतकं घाबरतो की आता काहीच होऊ नाही शकत माझ्या आयुष्यामध्ये असं आपल्याला वाटायला लागत असतं, परंतु हे सगळं काही खोटं आहे. मात्र सगळं बदलू शकतं कारण की पूर्णतः बदलतं आहे. The change is only constant म्हणतात ना, चेंजच हा बदलच आयुष्याचा नियम आहे, बदलच हा निसर्गाचा नियम आहे. बदल घडवणंच आणि सारखा बदल होणं हाच सृष्टीचा नियम आहे आणि त्या बदलानुसारच आपल्यालाही बदलवायचं असतं आणि बदलायचं देखील असतं. त्यामुळेच हळूहळू का असेना आपण जर आपला F T B A change केला ना, तसंच आपली रियालिटीसुद्धा रिफ्लेक्ट करून बदलत असते मित्रांनो. म्हणून चेतन हे नेहमीच सांगेल तुम्हाला की तुमच्या एफ टी बी एवर लक्ष द्या आणि थ्री डी रियालिटी नक्कीच तुमच्या डोळ्यासमोर बदलताना तुम्हाला बघायला मिळेल. आज काहीही होतंय त्याच्यावर पुन्हा पुन्हा रिॲक्ट करण्यापेक्षा, तीच तीच रियालिटी अट्रॅक्ट करण्यापेक्षा काहीतरी नवीन क्रिएट करण्याकडे आपला कल असू देऊ आणि आपली एनर्जीही तिथेच आपण जनरेट करत राहू आणि त्या कारणानेच आपण आपलं भविष्य देखील बदलत राहू. चेतन तुमच्यासोबत या ऊर्जा स्वरूप चॅनलमध्ये असाच असणार. पुढे अजून व्हिडिओमध्ये मला अजून बरंच काही सांगायचं आहे तुम्हाला, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर भरपूर प्रेम करा. थ्री डी रियालिटीशी भांडण करण्यापेक्षा बदलवण्याचा प्रयत्न करूयात. ऊर्जा स्वरूप या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.